तर नमस्कार माझ्या मित्रांनो, मी आज माझ्या बायकोला आणि माझ्या मुलीला घेऊन आलो आहे माझ्या बायकोची माहेरी म्हणजे खालापूरला, खालापूरमध्ये वावशी या गावी. माझ्या लग्नाला 7 वर्ष झाली आणि लग्नाच्याच दिवशी माझ्याकडनं माझ्या बायकोनी एक वचन घेतलं होतं का 25 जून आणि आकांक्षाच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण जगामध्ये कुठे असो, कुठेही कामात असो, तू मला इथे घेऊन यायचं, मी त्या समाधीचं दर्शन घेईन. तर मी पण त्या गोष्टीला आता लग्नाच्या एवढ्या वर्षानंतर पण त्या गोष्टी करतो दरवर्षी आणि मध्ये असा फेऱ्या मारतोच आम्ही, पण ह्या दिवशी आम्ही कुठं का असो ह्या दिवशी मी तिला घेऊन जाणारच. आणि ज्या दिवशी ती इकडे यायचा असतो आमचा प्लॅन, त्या दिवशी आमचा हा प्लॅन त्या दिवशी ठरत असतो का कसं जायचं कसं नाही ते, कारण का मी खूप बिझी आहे ना. तर ठीक आहे, व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
तर नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या मावशीला आले, म्हणजे की माझ्या गावाला. तर मी याच्यासाठी आले कारण की मी माझ्या बाईच्या पुण्यतिथीला आलोय.
तर नमस्कार माझ्या मित्रांनो, मी आलो आहे आता वावशी खालापूरमध्ये. का आलो माहिती आता आकांक्षाच्या मुलींनी म्हणजे माझ्या नयनतीने सांगितलंच असेल का आम्ही का आलो इथे. तर मित्रांनो आज आहे तारीख काय का आजची, 25/6/2025, म्हणजे 25/6ला आम्ही म्हणजे 25 जूनला बाईच्या समाधीवरती येतो पाया पाडायला. आणि ही आहे आमच्या बाईची समाधी. आता आकांक्षा व्यवस्थित साफ करत आहे, कारण का वर्षातनं आम्ही इकडे एक दोनदा येतो. हा घर आहे आणि आजूबाजूचा निसर्ग तर बघायलाच तुम्ही, कसं वाटतं नाही तिकडे येऊन?
भारी.
भारी वाटतंय. मला सांग कसं कसं गेलं तुझं इथं लहानपण?
खूप छान, खूप आठवणी आहेत इथे, शब्दात नाही सांगता येणार एवढ्या आठवणी आहेत.
हे काम आली कोण आतमध्ये? हां ठीक आहे, हां पुढं हां काय कसं झालं?
खूप खूप म्हणजे माझं बघायला गेलं अर्धा अख्खा अख्खा आयुष्य इथंच गेले. कदाचित लग्नानंतर मी इथनं गेली असेल, लग्नानंतर गेली तेवढीच. त्याच्यानंतर इथं फक्त येते ती बाईच्या समाधीच्या पाया पडायला, एकदा माझ्या बड्डेला आणि एकदा ह्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी ती आम्हाला सोडून गेली त्या दिवशी बस.
तुला घेऊन कोण येतो?
माझे मिस्टर,
कोण येतो?
माझे मिस्टर परफेक्ट.
का मुलाने मध्ये मध्ये बोलू नका.
तर मित्रांनो, माझ्या सासरवाडीचा हे एकदम चांगलं चांगलं दृश्य आहे. तर आता आकांक्षा तुम्हाला दाखवल तो घर. आकांक्षा, माझ्या फॅन्स लोकांना प्लीज तुझं घर दाखव.
नक्कीच.
आणि आपलं पण हिस्सा कुठं कुठे ते पण दाखव. एक पण नाही सोडत आहे.
हा आमचा हॉल. तर हा आमचा हॉल. इथे आमचा खूप सामान होता, तो आम्ही ठेवला आतल्या बेडरूममध्ये. अर्धा सामान फेकून दिला. हा बेडरूम, ही एंट्री बेडरूमची. इथे आम्ही खूप मस्ती करायचो. मोठे मामा आम्हाला इथे ठेवायचे, अभ्यासाला बसवायचे. हा आमचा किचन. इथे आमची बाय असायची नेहमी. बघा तेव्हा काय ना काय बनवण्यासाठी आमची बाय बघावं तेव्हा किचनमध्येच भेटणार आम्हाला. हा एक बेडरूम. इथे आमचं सामान. ते आता मम्मी आमची सामान लावते, बघते काय आहे काय झालंय. That's it. हा बाथरूम, हा टॉयलेट बाथरूम. ही मोरी, ह्या मोरीमध्ये आम्ही लहानपणी खूप मजा करायचो. ही पडवी.
मित्रांनो, मी खजिना दाखवतोय. हा खजिना आहे आमच्या सासूबाईचा. हे बघा, तांब्याची पितलेची भांडी. हा कपाटामध्ये 3-4 करोड रुपये असतील. ते आम्ही घेऊ आरामात. कोर्टात केस चालू आहे आमचा. आणि हा मडका बघा, याच्यामध्ये जाम सिक्के आहेत सोन्याचे. हे आम्ही घेऊन जाणार आहोत, पण कधी जाणार ते कळत नाही.
तर अशा प्रकारे आजचा दिवस आमचा पूर्ण झालेला आहे. नेहमीप्रमाणे बंटीने मला न चुकता इथे आणल्याबद्दल बंटीचे खूप खूप आभारी आहे मी. याच्या पुढे सुद्धा तो मला असाच आणत राहील आणि तुम्ही पण आम्हाला असंच प्रेम करत राहा. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करून माझ्या मिस्टरांचा प्रोत्साहन अजून वाढवत राहा, हीच तुमच्याकडनं अपेक्षा. And thank you.
तर चला मित्रांनो, आकांक्षाची त्या अपेक्षा मी पूर्ण केलेली आहे. आता तुमच्या अपेक्षा मी नक्की पूर्ण करणार, नवीन नवीन व्हिडिओ आणि तुमच्यासाठी नवीन नवीन काहीतरी विषय घेऊन येणार. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.